नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक 15 जानेवारी रोजी मतदान घेण्यात आले. महापालिकेच्या 16 प्रभागातील 65 जागासाठी 411 उमेदवारांनी आपलं भवितव्य आजमावलं. शहरातील अनेक प्रभागामध्ये दुरंगी आणि काही ठिकाणी तिरंगी लढत तर काही ठिकाणी लढती झाल्यास आज सकाळपासूनच निवडणूक निर्णय अधिकारी शोभा जाधव यांच्याकडे 127 मधील मतदारांची टक्केवारी 55.59%, युवराज डापकर यांच्याकडील मतदानाची प्रभाग क्रमांक 3 4 5 6 मधील मतदानाची 47.3%, उदयसिंह भोसले यांच्याकडे 8.8 9 आणि 14 प्रभागामध्ये 49.88%, रतनसिंह साळुंखे यांच्या प्रभाग क्रमांक 10 11 13मध्ये 51.53% आणि श्रीमती विद्या मुंडे प्रभाग क्रमांक 12 15 16मध्ये 43.35% असे दुपारी 3:30 वाजेपर्यंत 49.16% मतदान झाल्याची आकडेवारी प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. नागरिकांनी लोकशाहीमध्ये मिळालेल्या मतदानाचा अधिकार वापरून उल्हासाने मतदान केले. बघूया हा परभणी न्यूजचा वृत्तांत.
पहली बार मतदान करने वाला है क्या?
मेरा नाम रिद्धि विकास जैन. ये मेरा पहला मतदान है और आप सब भी मतदान करो.
धन्यवाद.
लोकशाहीत पवित्र दान मतदान हे आता सुरू झालेलं आहे सकाळी 7 वाजता. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की हा लोकशाहीचा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये, या उत्साहामध्ये आपण सामील होऊन जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढवला पाहिजे. लोकतंत्र मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं मतदारांनी बाहेर आलं पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे. यातच खऱ्या अर्थानं आनंद आहे आणि भविष्यकाळामध्ये लोकतंत्र मजबूत करायचं असेल तर सर्वांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आज तुम्ही पाहता की सर्वत्र फक्त मशाल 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 एवढंच चालू आहे. महाविकास आघाडीचा आणि शिवसेनेचा महापौर 100% इथं बसणार आहे.
धन्यवाद.
आज आम्ही लोकशाही पद्धतीने मतदानाचा अधिकार मिळवलेला आहे आणि आम्हाला मिळालेला आहे आणि आमच्या वॉर्डात ज्यांना आम्ही मतदान केलेले आहे ते आमच्या वॉर्डाचा विकास करतील आणि परभणीचाही विकास करतील. धन्यवाद.
धन्यवाद. नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2026ची चालू आहे आणि आज मतदानाचा दिवस असून आज आपण लोकशाहीच्या मार्गाने जो आपल्याला अधिकार मतदानाचा मिळालेला आहे, आपण मतदान केले, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेचा अधिकार दिला आहे लोकशाहीचे आपला प्रभागाचा प्रतिनिधित्व नेमण्याचा, त्याचा आम्ही आत्ता हक्क बजावला आहे आणि शहराचा प्रभागाचा विकास करणाऱ्याच उमेदवाराला आम्ही मत केलेलं आहे.
धन्यवाद. बेस्ट.
लोकशाहीचा संकेत म्हणून आजची जी निवडणूक होते आहे, हे या निवडणुकीत परभणी नगरपालिकेमध्ये आता सुशिक्षित आणि चांगल्या उमेदवारालाच यापुढे मतदान करण्याची आवश्यकता आहे. लोकांचा आजचा सहभाग लक्षात घेता अतिशय चांगल्या प्रकारचा लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. चांगल्या लोकांना मतदान केलेलं एकूण दिसून येतं. यावरून भविष्यात नगरपालिकेमध्ये एक प्रभावी नेतृत्व उभं राहील असं मला वाटतं.
आपण या प्रभागाचे उमेदवार सुद्धा उमेदवार आहेत का?
हां, मी माझी या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये माझी सून उबाठाकडून उभी आहे आणि ती उच्च शिक्षित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
विकासालाच केलं आहे, कारण परभणीमध्ये विकासाची खूप गरज आहे सध्या.
माझं नाव सविता दिगंबर पांचाळ. आम्ही आज विकासालाच मतदान केलेलं आहे. जे काही आमच्या प्रभागामध्ये विकास करू शकतील अशांनाच आम्ही मतदान, अशा उमेदवाराला आम्ही मतदान केलेलं आहे.
धन्यवाद.
मी समाजसेवक शेख सरफराज सर्व जनतेला अशी विनंती करतो की त्यांनी आपलं अमूल्य मत, जे की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार आपण यूज करावा आणि जे आपल्याला पक्ष आवडते त्या पक्षाला आपण मतदान करावं, पण कमीत कमी घराच्या बाहेर निघून मतदान करावं, हे आपलं कर्तव्य आहे. जे की आपण आपल्या एका मतामुळं चांगला माणूस निवडू शकतो, ही अशी सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद. आम्ही आमच्या
म्हणजे आम्ही जागरूक नागरिक आहोत. म्हणजे आम्ही विचार करून मतदान केलेलं आहे आणि आमच्या 15 वॉर्डमध्ये जे जे निवडून येतील ते नक्कीच काम करतील अशी मला खात्री आहे.
जे तुमच्या जिव्हाळ्याचे जे नगरसेवक आहेत, जे काम करू शकतात, अशांनाच आपण या ठिकाणी ते सांगा ना.
मतदानाचा हक्क दिला आणि म्हणजे जे कर्तृत्ववान आहेत, म्हणजे नागरिकांच्या सर्व समस्या वगैरे ते जाणून घेते आणि म्हणजे व्यवस्थितपणे ते आपलं काम व्यवस्थितपणे चोख करतील असं मला तरी वाटते आणि त्याच अशा त्यांनाच मी मतदान दिलं.
सर्वांनी मतदान करावं.
आणि माझं सगळ्यांना सर्वांना असं आव्हान आहे की प्रत्येकाने आपला हक्क बजवावा आणि प्रत्येकाने मतदान करावं.
धन्यवाद.
पालिकेच्या निवडणुकीची मतदान करणार आहोत. लोकशाहीचा हक्क म्हणून आपण मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आज सर्व, कारण महानगरपालिका म्हणजे आपले लहान सहान घरगुती प्रश्न सगळे त्या महानगरपालिकेमध्ये सोडवले जातात. म्हणून अत्यंत सावधगिरीनं आपल्या आपल्या भागातला कर्तृत्ववान माणूस, काळजी घेणारा माणूस किंवा काम करणाऱ्या माणसाला मतदान केलं पाहिजे.
आम्ही आज आमच्या मतदानाचा
हां, आज आपल्या मतदानाचा हक्क आम्ही बजावला आहे. ठीक आहे.
आज एवढंच सांगेल की जनतेने कुठल्याही आमिषाला बळी न पडता सत्याच्या बाजूनं, विकासाच्या बाजूनं मतदान द्यावं, जेणेकरून पुढं होणाऱ्या ज्या योजना, येणाऱ्या योजना आहेत त्या सुखकरपणे व्यवस्थित चालतील आणि परभणीचा विकास भरभराटीनं होईल, या दृष्टीनं मतदारांनी मतदान करावं.
तुम्ही पण मतदानाचा हक्क बजावला आहे, सांगा ना मग कसं.
मी पण मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आपणही मतदान करा.
राईट.
भारतीय लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि तो आमचा हक्क आहे. आज आपल्याला आपला प्रतिनिधी परभणी महानगरपालिका 2026 या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये आपला चांगला नगरसेवक स्वच्छ प्रतिमेचा निवडावा, यासाठी प्रत्येकाने सर्वांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त परभणी शहरातील नागरिकांनी बाहेर पडून आपले जे मतदान आहे हे आपल्या गुप्त मतदान आपल्या मतपेटीमध्ये हे करत आणि परभणी महानगरपालिकेमध्ये स्वच्छ प्रतिमेचा चांगला नगरसेवक आपण पाठवावा.
धन्यवाद. पण मतदानाचा महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा हक्क बजावलेला आहे. स्वच्छ प्रतिमेचा या ठिकाणी उमेदवार आपल्याला निवडायचा आहे, काय सांगा?
निश्चितच हे बहुप्रतीक्षित जी निवडणूक आहे त्या निमित्ताने आम्हाला आमचा हक्काचा उमेदवार, स्वच्छ प्रतिमेचा असा तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो उमेदवार आहे ते निवडायचा आणि शहराच्या ती पण बहुप्रतीक्षित प्रगतीला चालना देणारे उमेदवार निवडण्याचा हक्क आम्हाला भेटला, याबद्दल आम्ही आनंदी आहोत.
धन्यवाद.
हे आवाहन करेल की आजच्या दिवशी सुट्टी न मारता मंदिराला जसं जातो तसं आपण तसं समजून आपण इथं यावं, आपला हक्क बजवावा आणि आपल्या आपल्या भविष्यासाठी, परभणीच्या भविष्यासाठी आपण काम करावं आणि आपले जे जाणते उमेदवार सगळे जे आहेत, ते जे काही आहेत तर त्यांच्यामधून आपण आपला प्रतिनिधी आपल्या मतानं निवडावा. धन्यवाद.
या ठिकाणी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या निवडणुका आहेत आणि आपणही या ठिकाणी एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून परभणी शहरामध्ये नाव आहे आपलं, काय सांगाल सर?
नाही, लोकशाहीतलं पवित्र दान आहे हे मतदान आहे आणि चांगल्या पक्षाच्या पाठीशी राहायला पाहिजे सगळ्यांनी. आपल्या मतदानाचा हक्क सगळ्यात जास्तीत जास्त बजावला पाहिजे. मी पण आत्ताच सहकुटुंब मतदान करून बाहेर पडलो आहे. माझी विनंती आहे सर्व की लोकशाही समृद्ध करण्यासाठी आणि जिवंत ठेवण्यासाठी सर्वांनी मतदान केलं पाहिजे. धन्यवाद.
महानगरपालिका वार्ड क्रमांक 5मध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांनी मतदान केलेलं आहे. बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि या घटनेमध्ये मतदानाचा सर्वांना दिलेला आहे. एका मताची काय किंमत असते हे बाबासाहेबांना <coughs> हे करण्यासाठी फार कष्ट करावे लागले. पण सर्व जनतेस आपली लोकशाही जर टिकवायची असेल तर सर्वांनी मतदान हे केलंच पाहिजे. आणि सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आपण सर्व कुटुंबातील सदस्यांनी 100% मतदान केलं पाहिजे. हा आपला अधिकार आहे, आपल्याला जो घटनेने दिलेला अधिकार आहे याची आपण अंमलबजावणी केली पाहिजे.
मेरा नाम रिद्धि विकास जैन. ये मेरा पहला मतदान है और आप सब भी मतदान करो.
धन्यवाद. नगर पालिका के सार्वत्रिक निवडणूक 2026 के है, जो चारित्र्य संपन्न और अच्छा जो यहाँ उम्मीदवार रहेगा आप उसी को ही वोट देंगे, क्या कहेंगे आप?
नहीं, अपने सभी अच्छे है.
बोलो ना, जो ये पहला, हाँ, लोकशाही के अनुसार.
अच्छे मतदान हो रहे, सब जने ने आके मतदान करना चाहिए.
धन्यवाद. पाठीमागं, पाठीमागं, पाठीमागं. आज आपण लोकशाहीचा जो मतदानाचा अधिकार आहे तो आपण बजावलेला आहे आणि प्रत्येक नागरिकाला लोकशाहीचा जो अधिकार मिळाला त्यांनी त्यांचा अधिकार बजावला, काय सांगाल सर?
बिलकुल, भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकांचा अधिकार आहे की त्यांनी आपल्या मताधिकाराचा हक्क बजावला पाहिजे. मतदान केवळ दान म्हणून नाही तर मताधिकार आहे आणि तो अधिकार म्हणून आपण तो बजावला पाहिजे आणि लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे. आपणही लोकशाहीचे एक घटक आहोत हे या द्वारे आपण सिद्ध केलं पाहिजे. आणि भारतामध्ये लोकशाही पद्धतीने निवडणुका फ्री, फेअर आणि ट्रान्सफर झाल्या पाहिजे. अशा पद्धतीने सर्व नागरिकांना या मताधिकाराचा हक्क बजावणे गरजेचं आहे. धन्यवाद.
आम्ही सर्वांनी मिळून मतदान केलं आज विकासासाठी. परभणीचा विकास चांगला व्हावा, परभणीला सुसुविधा भेटावं चांगल्या. आणि आता सुविधा थोड्या कमी आहेत. पहिले महानगरपालिका जी होती त्यांनी काही सुविधा केलेल्या नाही. पाण्याचा प्रश्न आहे, नाल्याचा, कचऱ्याचा आहे, गार्डनचा आहे, असा बायपास रोडचा आहे. या सगळ्या सुविधा करण्यात यावं अशी विनंती आमची.
धन्यवाद.
नमस्कार, जय संविधान.
आज आम्ही लोकशाही मार्गानं जे आम्हाला हक्क प्राप्त झाला मतदानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे खरोखरच सगळी जनता ढवळून निघालेली आहे. एकमेकामध्ये सगळेजण गुंफून गेलेत. हां, त्याच्यामुळं सगळ्याचा आनंदाचा उत्साहाचं वातावरण शहरामध्ये आहे. आणि खरोखर हे लोकशाही म्हणजे काय असती या मतदानाहून, उमेदवाराहून, जनतेतून एकमेकाला सगळे ढवळून ढवळून निघाले. खरोखर आनंदी वातावरण आहे. मी आज मतदान आम्ही जे विकास पुरुष काम करणारा उमेदवार आहे अशाच उमेदवाराला आम्ही मतदान केलेलं आहे.
धन्यवाद.
15 जानेवारी दिनांक मतदानाचा दिवस आहे. आज आपण संविधानप्रमाणे मतदान लोकशाहीच्या मार्गाने मतदान केलेलं आहे व जो चांगला उमेदवार वाटेल अशाच उमेदवाराला आम्ही मतदान केलेलं आहे या ठिकाणी.
प्रभाग क्रमांक 15 मधून आहे.
हां,
जे संविधानाने आपल्या कायद्यानं जे अधिकार दिलेले आज आपला मतदान करण्याचा अधिकार, त्याचे आज पूर्ण मी आनंदोत्सव बघतोय या ठिकाणी.
वा वा.
लोक उत्साहानं येऊन मतदान करतायत, आपल्या आनंदाची मजा, आपल्या पूर्ण अधिकाराची मजा घेत आहे.
आपल्याकडे जे नगरसेवक उभे आहेत, जे विकास करतील अशालाच आपण मतदान करणार.
100% आहे.
हां, सांगा.
आणि जे नवीन यंग पोरं आहेत आता जे उभं राहिले आमच्या प्रभागातून, राष्ट्रीय ह्याच्याकडून घड्याळाकडून उभा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभा आहे.
अच्छा,
हा, त्यांची हवा चांगली आहे. ते येथील यंग पोरं आहेत, ते मुलं येथील.
धन्यवाद. हां,
अस्सलाम वालेकुम सबको। आज 15 तारीख को आज जो मतदान का दिन था, जो बाबा साहब अम्बेडकर साहब ने जो हमको मतदान करने का अधिकार दिया, आज हमने तमाम हमारे वार्ड नंबर 11 के लोगों ने मतदान करे और मतदान करते वक्त सबने अच्छा फील करे अल्हम्दुलिल्लाह, क्योंकि जो संविधान लोकतंत्र है, लोकतंत्र के हिसाब से सब लोगों ने मतदान किया। आने वाले समय में ज़्यादा से ज़्यादा अच्छे काउंसलर महापालिका में जाएंगे। उसमें से एक हमारे खान शाजिया मुदस्सर है, ये भी उम्मीदवार थे। और मैं तमाम वार्ड नंबर 11 के मतदाताओं का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने घरों से निकल के बहुत से उत्साह से मतदान किया, बल्कि उनका सबका उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।
धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नमस्ते, आदाब। मैं हमारे प्रभाग 11 की सारी अवाम और सारी जनता का शुक्रिया अदा करना चाहता हूँ कि आज जो लोकतंत्र का जो अपना ज़रिया है देश को, जो बाबा साहेब अम्बेडकर ने हमें उनके ज़रिए से जो हमारे हिंदुस्तान भारत को जो 26 जनवरी 1948 को जो मिला, उसके ज़रिए से जो आज लोकतंत्र आज चल रहा है, मैं आज लोकतंत्र के जो जश्न बोलेंगे इसको, उसके अंदर में जिन सभी लोगों ने आज अपने वोटों का हक अदा किया है, मैं उन सब वोटर्स का शुक्रिया अदा करता हूँ।
धन्यवाद, बहुत बढ़िया.
आनंद होत आहे की इतक्या एकतर प्रचंड म्हणजे विलंबानं हे इलेक्शन होत आहे आणि इलेक्शन होत आहे त्यातल्या त्यात नागरिकांच्या समस्या देखील भरपूर आहेत आणि काही का असेना प्रशासनाच्या दृष्टीने हे चांगल्या प्रकारे हे इलेक्शन पार पडत आहे. पोलीस प्रशासन असो, निवडणूक प्रशासन असो, सगळं छान व्यवस्था केली गेलेली आहे. फक्त एक गडबड अशी झालेली आहे की याच्यामध्ये की मतदानाचे जे काही नावं आहेत मतदारांना म्हणजे पोलचीट व्यवस्थित मिळालं नसल्याकारणानं थोडंसं आपलं मतदान बूथ भेटण्याकरिता थोडंसं बेजारी होत आहे आणि मतदान आपलं कुठं आहे हे शोधण्यामध्ये वेळ जात आहे. तरी प्रशासनाला आमची विनंती राहील की बाबा ह्या जे काही मतदारांचा जो काही असा धावपळीचा गोष्ट होत आहे त्याच्यामुळे टक्केवारीवर परिणाम होत आहे, तरी याच्यापुढे दक्षता घ्यावी येणाऱ्या झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बाबतीत. आता जसा गोंधळ झाला तसा गोंधळ होऊ देऊ नये.
धन्यवाद.
परभणी महानगरपालिका निवडणुकीमध्ये आज मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लोकशाही पद्धतीने जे मतदान होत आहे या मतदानाचा आनंद उत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा करत आहे. यामध्ये प्रभाग 15मधील नागरिक मतदार बंधू भगिनीसुद्धा या आनंदोत्सवामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन साजरा करत आहेत. त्यांना सर्वांना मतदानाच्या माझ्या हार्दिक शुभेच्छा ही विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.